हॅलो, तर नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेबुलायझरनी वाफ कशी घेतात हे सांगणार आहे. इन्फिनिटी, लिफोर्ड, मेडटेक असे भरपूर कंपनीचे नेबुलायझर येतात, पण सगळ्यांची प्रोसेस सेमच आहे. ते कसे वापरायचे हे मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिल्यांदा मी मशीन बाहेर काढतो. या मशीनसोबत जे तुम्हाला पॅकेट येतं ते हे तुम्हाला मशीन मी दाखवतो. एक मिनटं. हे ऑन ऑफचं बटन आहे आणि ह्याच्यासोबत हे जे पॅकेट येतं याच्यामध्ये दोन मास्क येतात, एक अडल्ट एक पेडॅट्रिक, आणि त्यासोबत एअर एअर प्युरिफायचे एक कॉटनचं एक पॅकेट येतं. त्याच्यामध्ये चार ते पाच पॅकेट असतात ते कॉटनचे. हे जे तुम्ही बघत आहात, एक अडल्टचं मास्क आहे, एक पेडॅट्रिकचं मास्क आहे. हे जे वायर आहे ते तुम्हाला मी सांगतो कुठं लावायचे. हे तुम्ही बघत आहात तिथे ते वायर जॉईंट करायची आणि दुसरी वायर बरोबर मास्कच्या खाली लावायची. आणि हे जे कप बघत आहात तुम्ही, याच्यामध्ये जे तुम्हाला जे डॉक्टरांनी लिक्विड सांगितले ते लिक्विड ह्याच्यामध्ये टाकायचं. आता माझ्याजवळ पाणी आहे, मी पाणी टाकून तुम्हाला दाखवतो कशी वाफ येते ते बाहेर ते. याच्यामध्ये जे मार्किंग आहे दीड एम एल, अडीच एम एल, साडेतीन एम एल, त्यानुसार तुम्ही ते लिक्विड टाकू शकता. हे साईडला जे मार्किंग केलेलं आहे, आता ह्याच्याबरोबर तुम्ही ते मास्क हे जॉईन करायचा. असा हा लगेच लागतो आणि हे वायर ह्याच्या खाली जॉईन करायचे. मास्क असं ओढून बघायचं, जास्त आपल्या डोक्याला जास्त फिट नको व्हायला. मी आता तुम्हाला लगेच मशीन चालू करून दाखवतो. एक मिनटं फक्त. झाली आता मशीन चालू. याच्या साईडला ऑन ऑफचं बटन आहे. हे जे काळं बटन दिसत आहे ते जे ऑन ऑफचं बटन आहे. आता मी मशीन चालू केली आहे. हे तुम्ही बघू शकता वाफ यायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने वाफ येते. आता मी बटन बंद करतो. आणि हे जे तुम्ही बघत आहे ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एअर एअर प्युरिफायचं ते आहे. तिथं तुम्ही ते कॉटन चेंज करू शकता. पाच सहा महिन्यानंतर चेंज करायचा. ते पाच सहा महिन्यानंतर ते ओढून तिथं घाण वगैरे होते तेव्हा ते कॉटन तिथं फक्त चेंज करायचा असतो. असं हे फिरून तुम्ही ते काढू शकता. आणि जर लहान मुलं जर वाफ घ्यायला त्यांना जर त्रास होत असेल मास्कनी, तर दुसरी एक पद्धत आहे, ती पद्धत तुम्ही वापरू शकता. हे डायरेक्ट हे मास्क काढायचं आणि अशी वाफ द्यायची. त्यांच्या चेहऱ्यासमोर हे असं धरायचं, त्यांनी ते वाफ घेतात व त्यांचं चांगलं ब्लॉकेज झालं, नाक वगैरे उघडेल, कफ वगैरे मोकळं होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर.